जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी सांगत आलो आहे, जे खरं आहे ते दाखवायचं आहे, जे वास्तव आहे ते दाखवायचं आहे आणि त्यावरती लोकांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या. ज्यांचं आपल्याला कुठलीच एक बाजू दाखवायची नाही, दोन्ही बाजू आपल्याला दाखवायचे आहेत. त्यामुळं जे खरं आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत असतो. जेवळी व जेवळीच्या पंचक्रोशीमध्ये घडणाऱ्या विविध घटना आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे सत्यवादी आहेत, ज्या खऱ्या आहेत ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. काल ज्या प्रमाणे व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की उद्या श्री तोरकडे साहेब उपोषणाला बसणार आहेत, त्यांची मुलाखतसुद्धा आपण बघितलो आणि त्याचा उदंड प्रतिसाद तुम्ही सर्व यूट्यूबच्या चाहत्यांनी दिलात, त्याबद्दल तुमचंसुद्धा मनापासून आभार. भरपूर लोक ते व्हिडिओ जास्तीच्या जास्त प्रमाणामध्ये बघत आहेत, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार. आज ते उपोषणाला बसणार आहेत. गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे या तिघांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ते बसणार आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पाहायला मिळेल.
पुढे पुढे.
झाला. आंदोलन बघू शकता. आंदोलनामध्ये छोटे छोटे बॅनर पण पाहायला मिळाले. हुकुमशाही नहीं चलेगी, हिटलरशाही नहीं चलेगी ह्या आशयाचे बॅनर या ठिकाणी लावलेले दिसले आपल्याला. तिन्ही महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. नमस्कार काका, उपोषणाला सुरुवात झाली का?
हो साहेब, सकाळी 10 ठरल्याप्रमाणे सकाळी 10 वाजल्यापासून आपण उपोषण चालू केलेलं आहे. कारण आपण सातत्यानं पाठपुरावा केला ग्रामपंचायतीकडं आणि त्यांचा काय रिस्पॉन्स मला दिसलेला नाही. कारण त्यांनी जे पत्र दिलं होतं तेही तुम्हाला काल सांगितलं.
हो.
आणि आपण सुद्धा आपलं सुद्धा खूप अभिनंदन केलं पाहिजे की सत्यता लोकांच्या समोर आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहात, केलेला आहात. तुम्ही माझंही विचारत आहात आणि आपण सत्ताधाऱ्यांना सुद्धा आवाहन करत आहात की आपल्याला काय सांगायचं असेल तर ते सांगावं म्हणून. परंतु मला आतापर्यंत काय वाटलं नाही असं की त्यांनी काय तुमच्याशी संपर्क साधला किंवा काय बाईक दिली. ते दिलं तर ते दिलं तरी आणि त्यांचं ऐकण्यासाठी मी आतुरतेनं वाट पाहत आहे, याच्याबद्दल काहीच नाही.
नाही, अजून तर काय
हा जो लढा आहे हे सत्यासाठी आहे आणि सत्याग्रह आहे, सत्याचा आग्रहासाठी या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणून फक्त सत्य काय आहे हे काढण्यासाठीच आम्ही कोणाला वेठीस धरत नाही आहोत. आम्ही कुठल्या तहसीलदारला वेठीस धरत नाहीत, आम्ही कुठल्या BDOंना वेठीस धरत नाहीत. आम्ही फक्त या ग्रामपंचायतच्या ग्रामविकास अधिकाऱ्याला म्हणजे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना आम्ही विचारत आहोत की बा नेमकं काय काय घटना घडलेल्या आहेत किंवा काय काय घडत आहे आणि कुठून आपले म्हणजे हद्द आहे आणि हद्द सोडून किती जागा राहिलेली आहे, त्याचं काय करायचं आहे, नियोजन काय आहे, काय कुठल्या कुठल्या जागा आहेत त्या ठिकाणच्या वाटप, इतकंच आपल्याला माहिती पाहिजे. आणि ते येतील देतील याचं मला आहे. आणि पोलीस स्टेशनला सुद्धा आपण म्हणजे दिलेला आहे एक अर्ज, तेही लोक सहकार्याच्या भावनेतनं सातत्यानं आपल्याला सहकार्य केलेलं आहे, तेही सहकार्य करतील. आणि आपण हे म्हणजे जे मीडिया आहे ती मीडियासुद्धा यावरती लक्ष ठेवून आहे. कारण मला सकाळीच माठे साहेबांचा फोन आला होता, तेही म्हणजे व्यस्त असल्यामुळं थोड्याच वेळात तिथे येतो म्हणलेले आहेत, तेही घेतील. अनेक पत्रकार माझ्या संपर्कात आहेत आणि सत्य काय एवढंच मला लोकांसमोर आणायचं आहे. धन्यवाद सर.
ओके सर, बरोबर आहे ना साहेब. पत्रकार असू द्या किंवा आम्ही आता जे यूट्यूबच्या माध्यमातून जे व्हिडिओ काढतो, आमची भूमिका कुणाला तरी एकाला दाखवणं किंवा एकाला दाखवणार नाही ह्या हिशोबाची नाही. जे सत्य आहे ते सत्य जनतेसमोर आलं पाहिजे, लोकांसमोर आलं पाहिजे. यासाठी आपण सत्ताधारी पक्षांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलं होतं की तुमची काय भूमिका असेल तर तेही कळवा, जेणेकरून आम्हाला ते सुद्धा लोकांना दाखवता येईल. परंतु अद्यापही सत्ताधारीतले कुणाचाही काय कॉल आलेला नाही, कुणाचा संपर्क झालेला नाही की आम्हाला आमचं मत मांडायचं आहे, आमच्याकडे या, असं अद्यापही कुणाचं काय आलेलं नाही. यावरूनच एक म्हणजे असं म्हणता येईल, आता निर्णयास पोचता येणार नाही, परंतु त्यांनी त्यांची बाजूसुद्धा मांडली पाहिजे असं या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांनासुद्धा विनंती करतो. आणि आपले हे आंदोलन चालू आहे, याला Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलचा आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने आपल्याला संपूर्ण पाठिंबा आहे साहेब. धन्यवाद.